नमस्कार सर्वांचे, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 8 सप्टेंबर शिफ्ट 3 2023मध्ये जी तलाठी भरती झाली होती त्यामध्ये जो मराठीचा पेपर आहे, मराठीच्या पेपरमधले जे 25 प्रश्न आलेले आहेत त्या 25 प्रश्नाचं आपण आज ॲनालिसिस करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. तर प्रश्न क्रमांक 1 आहे, पडगवली या कादंबरीचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 श्री ज जोशी, ऑप्शन नंबर 2 श्री म माटे, ऑप्शन नंबर 3 गोनी दांडेकर, ऑप्शन नंबर 4 श्री ना पेंडसे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 गोनी दांडेकर. तर गोनी दांडेकर हे पडगवली या कादंबरीचे लेखक आहेत. तसंच गोनी दांडेकर यांचे काही दुसरं पण जे साहित्य आहे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं साहित्य आहे, जसं की पडगवली, सीतू, माचीवरील बुधा, मोगरा फुलला, जैत रे जैत, रानभुली, पावनकाठचा धोंडी, मृण्मयी, स्मरणगाथा. स्मरणगाथा हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण स्मरणगाथा या साहित्याला त्यांचा साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 गोनी दांडेकर यांची पडगवली ही कादंबरी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, किशोर शांताबाई काळे यांच्या आत्मचरित्रात्मक लेखनाचे नाव सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कोलाट्याचं पोर, ऑप्शन नंबर 2 झोंबी, ऑप्शन नंबर 3 आठवणींचे पक्षी, ऑप्शन नंबर 4 बलुतं. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 कोलाट्याचं पोर. तर किशोर शांताबाई काळे यांचं हे आत्मचरित्र आहे. तसंच त्यांचं एक दुसरं एक पुस्तक आहे मी डॉक्टर झालो, कारण ते डॉक्टर होते डॉक्टर किशोर शांताबाई काळे, आणि त्यांनी आईचं नाव लावलेलं आहे त्यांना त्यांच्या नावामध्ये त्यांच्या आईचं नाव होतं शांताबाई. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 कोलाट्याचं पोर हे किशोर शांताबाई काळे यांचं आत्मचरित्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणते वाक्य प्रमाण लेखनानुसार अचूक आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे, ऑप्शन नंबर 2 वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे, आणि ऑप्शन नंबर 3 वास्तवदर्शनी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे, आणि ऑप्शन नंबर 4 वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे. तर व्याकरणदृष्ट्या आणि लेखनाच्या नुसार करेक्ट ऑप्शन आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे. जर बाकी ऑप्शनमध्ये बघितलं तर इथं आत्मा आत्मा असा नाही येतं, आ अला का आ आत्मा असं लिहितात आणि याच्यामध्ये वास्तवदर्शी लेखन अहवाल इथं चुकीचा आहे आणि इथं वास्तवदर्शी हे चुकीचं आहे. त्यामुळे करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 4, वास्तवदर्शी लेखन हा अहवालाचा आत्मा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 4, तबेल्यातून व्रात्य घोडा पसार झाला या वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कर्मकर्तरी, ऑप्शन नंबर 2 कर्तरी, ऑप्शन नंबर 3 शक्यकर्मणी आणि ऑप्शन नंबर 4 कर्तृभाव संकर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 कर्तरी प्रयोग आहे. तर कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्तरी प्रयोगामध्ये जे क्रियापद असतं ते कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे ते बदलतं आणि जो कर्ता असतो कर्त्याला प्रत्यय नसतात, म्हणजेच काय, कर्ता हा प्रथमेत असतो आणि वाक्यात जर कर्म असेल तर त्या कर्माला प्रत्यय असतात. तर वाक्यात कर्म असू पण शकतं किंवा वाक्यात कर्म नसू पण शकतं. जर वाक्यात कर्म असेल तर ते सकर्मक वाक्य झालं आणि जर वाक्यात जर कर्म नसेल तर ते वाक्य अकर्मक कर्तरी प्रयोगाचं झालं. तर आपण या वाक्यामध्ये बघायला गेलं तर वाक्याचा जो क्रियापद आहे ते क्रियापद आहे झाला, हे क्रियापद आहे वाक्याचं, हे आहे क्रियापद आणि वाक्याचा कर्ता आहे तर झालेला कोण, पसार झालेला कोण आहे, ते घोडा. तर घोडा काय आहे वाक्याचा कर्ता आणि पसार होणारा कोण आहे, घोडाच आहे. त्यामुळे हे वाक्य अकर्मक कर्तरी प्रयोगाचं इथे आपण सांगू शकतो, कारण या वाक्यामध्ये कर्म नाही आहे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, हा आहे कर्तरी प्रयोग. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, कपाळ या शब्दाची समानार्थी जोडी सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 निढळ भुजा, ऑप्शन नंबर 2 ललित भुजा, ऑप्शन नंबर 3 ललाट निढळ, ऑप्शन नंबर 4 ललाट ललित. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 ललाट आणि निढळ हे कपाळ या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. जसं की कपाळाला आपण दुसरे काही समानार्थी शब्द आहेत ललाट, भाळ, निढळ आणि अलिक पण कपाळ या शब्दाचा समानार्थी शब्द इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे.
प्रश्न क्रमांक 6, दहीवर या शब्दाचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 धीवर, ऑप्शन नंबर 2 ध्रुव, ऑप्शन नंबर 3 दव, ऑप्शन नंबर 4 गहिवर. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 दव म्हणजेच काय? दहीवर. तर दहीवर या शब्दाचा अर्थ आहे दव, जे की आपल्याला सकाळी सकाळी जे गवतावर साचतात त्याला आपण दव म्हणतो. म्हणजेच काय, दव याला दुसरं अर्थ काय आहे दव याचा, किंवा दुसरे शब्द काय आहे समानार्थी शब्द, हिमतुषार पण म्हणू शकतो त्याला आपण, आणि हिमकण हे पण त्याचे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, चतुष्कोन शब्दाचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 चतुर, ऑप्शन नंबर 2 चौपदी, ऑप्शन नंबर 3 चतकोर आणि ऑप्शन नंबर 4 चौकोन. तर चतुष्कोन या शब्दाचा अर्थ आहे ऑप्शन नंबर 4 चौकोन. तर चतुष्कोन म्हणजेच काय, चौकोनाला आपण चतुष्कोन असंही म्हणतो. त्यामुळे त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 चौकोन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, पयदक्षिणा लक्ष प्रदक्षिणा या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारी म्हण सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नवी विटी नवे राज्य, ऑप्शन नंबर 2 पोटात एक आणि ओठात एक, ऑप्शन नंबर 3 प्रयत्नांती परमेश्वर आणि ऑप्शन नंबर 4 आवळा देऊन कोहळा काढणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 आवळा देऊन कोहळा काढणे. म्हणजेच काय, तर पयदक्षिणा लक्ष प्रदक्षिणा म्हणजेच पैसे कमी पण काम जास्त, म्हणजे कमी पैशामध्ये जास्त काम करून घेणे याचा अर्थ, या म्हणीचा अर्थ आपण इथे सांगू शकतो. त्यामुळे त्याच अर्थाची जी म्हण आहे ती अशी पण वापरली जाते की आवळा देऊन कोहळा काढणे. म्हणजे आवळा कसा असतो, छोटा असतो आणि कोहळा कसा असतो, मोठा असतो. म्हणजेच काय, जे कमी दाम पण काम जास्त, असं आपण याचा अर्थ इथे सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, उपकार शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अपकार, ऑप्शन नंबर 2 अपमान, ऑप्शन नंबर 3 अनुपम, ऑप्शन नंबर 4 परोपकार. तर उपकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द इथे अपकार इथे आपण सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, पुढीलपैकी अव्ययीभाव समासाची जोडी शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत क्रीडांगण मुखकमल ऑप्शन नंबर 1, ऑप्शन नंबर 2 दरमजल हरघडी, ऑप्शन नंबर 3 हरघडी मुखकमल, ऑप्शन नंबर 4 क्रीडांगण दरमजल. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 दरमजल हरघडी हे अव्ययीभाव समासाचे उदाहरणे इथे आपण सांगू शकतो. तर अव्ययीभाव समास कसा ओळखायचा?
अव्ययीभाव समासाचे वैशिष्ट्य काय असतात की जे समासातलं पहिलं पद असतं ते महत्त्वाचं असतं. जसं की दर मजल हा जर शब्द घेतला आपण तर या शब्दामध्ये दर हा समासाचा पहिला शब्द आहे, तर हा शब्द महत्त्वाचा आहे. आणि हर घडी हा जर हे जर उदाहरण घेतलं याच्यामध्ये पहिलं पद हर हे महत्त्वाचं आहे. आणि पहिल्या पदाचा जो उपयोग असतो तो क्रियाविशेषणासारखा इथे आपण करू शकतो. किंवा एखाद्या शब्दामध्ये बे, दर, बेशक, गैर, बिन असे फारसी उपसर्ग लागून सुद्धा अव्ययीभाव समास होऊ शकतं. किंवा शब्दाची द्विरुक्ती होऊन झालेले जे शब्द असतात त्यांना पण ते पण अव्ययीभाव समासाचे उदाहरण इथं आपण सांगू शकतो. जसं की वारंवार, पानोपानी, दारोदार हे पण अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहे. द्विरुक्ती होणे म्हणजेच काय, तर पुन्हा पुन्हा दोनदा ते शब्द रिपीट होणे म्हणजेच द्विरुक्ती होणे. किंवा आ, यथा, प्रती हे जे संस्कृत उपसर्ग आहेत हे उपसर्ग ज्या शब्दाच्या समोर लागले त्या शब्दाला पण आपण अव्ययीभाव समासाचं उदाहरण इथे सांगू शकतो. तर याचं करेक्ट आन्सर आहे. आता जर दर मजल हा जर शब्द बघितला आपण तर या शब्दामध्ये दर हा फारसी उपसर्ग इथे लागलेला आहे आणि हर घडीमध्ये हर हा पहिलं पद महत्त्वाचं आहे, त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 दरमजल हरघडी हे अव्ययीभाव समासाचे उदाहरण आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे रिकामी जागा यासाठी योग्य अर्थाचा वाक्प्रचार शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नाक ठेचले, ऑप्शन नंबर 2 दातखिळी बसली, ऑप्शन नंबर 3 प्राणकंठाशी आले, ऑप्शन नंबर 4 देहभान हरपले. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 देहभान हरपले. तर हा शब्द टाकून आपण रिकाम्या जागी वाक्य वाचूया परत की चांदण्यातल्या ताजमहालाची शोभा पाहताना प्रवाशांचे देहभान हरपले. तर देहभान हरपणे म्हणजेच काय की स्वतःची जाणीव नसणे, स्वतःची जाणीव नसणे असं पण म्हणू शकतो आपण त्याला. किंवा त्याला शुद्ध हरपणे, शुद्ध हरपणे हे पण त्याला त्याचा समानार्थी शब्द सांगू शकतो. किंवा एकदम गोंधळून जाणे, गोंधळणे असं पण याचा अर्थ होतो देहभान हरपणे या शब्दाचा. त्यामुळे तर करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 देहभान हरपणे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12वा, तोंडपाठ या समासाचा योग्य विग्रह ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तोंडाने पाठ, ऑप्शन नंबर 2 तोंडातील पाठ, ऑप्शन नंबर 3 तोंडाचा पाठ, ऑप्शन नंबर 4 तोंडासाठी पाठ. याचा करेक्ट विग्रह आहे तोंडाने पाठ. ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आपण सांगू शकतो तोंडपाठ या सामासिक शब्दाचा. तोंडपाठ म्हणजेच काय, तोंडाने पाठ. तोंडाने पाठ याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, खेद या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 विशद, ऑप्शन नंबर 2 विषारी, ऑप्शन नंबर 3 विषाद आणि ऑप्शन नंबर 4 विशद. तर खेद याचा समानार्थी शब्द आहे ऑप्शन नंबर 3 विषाद. विषाद म्हणजेच खेद. तर खेदला आपण दुसरं काय म्हणू शकतो? तर खेद म्हणजेच काय, दुःख म्हणू शकतो किंवा खंत म्हणू शकतो किंवा खिन्नता म्हणू शकतो किंवा हिरमोड पण याचा समानार्थी शब्द आहे हिरमोड. त्यानंतर उदास पण आपण म्हणू शकतो आणि एक दुसरा एक शब्द आहे वैषम्य. वैषम्य पण याचा समानार्थी शब्द खेद या शब्दाचा समानार्थी शब्द इथे आपण सांगू शकतो. तर ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14वा, योग्य विरामचिन्हे असणारी अचूक वाक्यरचना कोणती आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 छे छे त्यात तुमची काही चूक नाही असे म्हणत अनु उठलीस. ऑप्शन नंबर 2 छे छे त्यात तुमची काही चूक नाही असे म्हणत अनु उठलीस. ऑप्शन नंबर 3 छे छे त्यात तुमची काही चूक नाही असे म्हणत अनु उठलीस. आणि ऑप्शन नंबर 4 छे छे त्यात तुमची काही चूक नाही असे म्हणत अनु उठलीस. तर काय करायचं आपल्याला यामध्ये, तर योग्य विरामचिन्हे जे असतात, विरामचिन्हे म्हणजे काय, व्याकरणदृष्ट्या किंवा शुद्धलेखनाचे जे वापर होतो त्यानुसार हे वाक्य ओळखायचे आहे. याचं करेक्ट आन्सर इथे आहे ऑप्शन नंबर 3मध्ये. कसं की छे कॉमा छे त्यात तुमची काही चूक नाही हे एक वाक्य आहे, हे डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहिलेलं पाहिजे आणि कॉमा असे म्हणत अनु उठलीस, त्यामुळे याचा करेक्ट वापर या ऑप्शन नंबर 3मध्ये केलेला आहे विरामचिन्हांचा. आणि शेवटी फुल स्टॉप दिलेला आहे, त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, स्वतःहून दुसऱ्याच्या सेवेचे व्रत घेणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 स्वागतशील, ऑप्शन नंबर 2 स्वावलंबी, ऑप्शन नंबर 3 स्वयंसेवक, ऑप्शन नंबर 4 स्वच्छंदी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 स्वयंसेवक. स्वयंसेवक म्हणजे काय, व्हॉलंटियर म्हणतो आपण त्याला इंग्लिशमध्ये. व्हॉलंटियर म्हणजे काय की स्वयंस्फूर्तीने कोणी न म्हणता स्वतःच्या इच्छेने जे काम करतात लोक त्यांना स्वयंसेवक असं म्हणतात. जसं की एक संघटना आहे भारतामध्ये RSS नावाची, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. तर त्या संघटनेमध्ये काय करतात ते लोक, की ते लोक स्वतःच्या मर्जीने कोणी न सांगता कामं करतात. त्यामुळे त्याला आपण म्हणू शकतो की स्वयंसेवक, स्वतःहून दुसऱ्याच्या सेवेचे व्रत घेणं म्हणजे दुसऱ्याचे कामं करणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16वा, तेल गेले तूप गेले रिकामी जागा ही म्हण पूर्ण करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 की ताक पण फुंकून प्यावे लागते, ऑप्शन नंबर 2 आणि भांडे का लपवावे, ऑप्शन नंबर 3 अन हाती आले धुपाटणे आणि ऑप्शन नंबर 4 पण धाकटे होऊ नये. तर याचं करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 3 की तेल गेले तूप गेले आणि हाती आले धुपाटणे ही म्हण या म्हणीचा असा म्हणजे या शब्दाद्वारे आपण पूर्ण करू शकतो. त्यासाठी आपल्याला म्हणी एकदा तरी डोळ्याखालून गेल्या पाहिजे आपल्याला, तरच इथे म्हण आठवते आपल्याला परीक्षेमध्ये. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 17वा, तारांबळ उडणे या वाक्प्रचाराचा अर्थ शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 घाई गडबड होणे, ऑप्शन नंबर 2 त्याग करणे, ऑप्शन नंबर 3 धरबंध नसणे आणि ऑप्शन नंबर 4 वरचढ ठरणे. तर ही सोपा प्रश्न आहे याचं. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 घाई गडबड होणे. तर तारांबळ उडणे म्हणजेच काय, एक प्रकारे गोंधळ उडणे आपण असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो की गडबड होणे, गडबड होणे किंवा खूप घाई होणे, खूप घाई होणे म्हणजेच काय, तारांबळ उडणे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, संक्षिप्त शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 विस्मय, ऑप्शन नंबर 2 सुचिन्ह, ऑप्शन नंबर 3 स्वस्थ आणि ऑप्शन नंबर 4 विस्तृत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 विस्तृत. तर संक्षिप्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे इथं. तर संक्षिप्त म्हणजेच काय, संक्षिप्त म्हणजे एकदम थोडक्यात म्हणू शकतो आपण, थोडक्यात, किंवा त्याला आपण सारांश म्हणू शकतो, सारांश, किंवा त्याला संक्षिप्तला आपण एकदम सार म्हणू शकतो किंवा गोषवारा आपण त्याचा समानार्थी शब्द आहे. पण इथं आपल्याला काय सांगितलं की विरुद्धार्थी शब्द ओळखायचा सांगितलं आहे.
तर थोडक्यात जर म्हणलं तर त्याचा विरुद्धार्थी शब्द काय? विस्तृतपणे. विस्तृतपणे म्हणजे काय? एकदम पूर्ण डिटेलमध्ये आपण सांगू शकतो. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, काट्याचा नायटा होणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 चुकीची कडक शब्दात जाणीव करून देणे, ऑप्शन नंबर 2 निरुपाय होणे, ऑप्शन नंबर 3 पूर्ण दुर्लक्ष करणे, ऑप्शन नंबर 4 साध्या गोष्टीचा भयानक परिणाम होणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 साध्या गोष्टीचा भयानक परिणाम होणे. म्हणजेच काय, काट्याचा नायटा होणे म्हणजे काय नेमकं, की एखादी छोटी गोष्ट असेल त्या गोष्टीचं एकदम गंभीर समस्येत रूपांतरण होणे. म्हणजे समस्या छोटी असेल, छोटी गोष्ट असेल तर एकदम मोठी समस्या होणे, तर असं म्हणू शकतो आपण. जसं की काटा हा छोटाच असतो, पण तो पायामध्ये जर जास्त दिवस राहिला तर पायाचं काय होतं, पायाची सूज वाढते किंवा पाय हा कुरूप होऊ शकतो. म्हणजेच काय, त्याचं गंभीर समस्येमध्ये रूपांतरण होऊ शकतं. आणि जर जास्त दिवस राहिला पायामध्ये जर काटा तर पाय कापावा पण लागू शकतो. त्यामुळे याला आपण या म्हणीचा वाक्प्रचाराचा अर्थ असा होतो की साध्या गोष्टीचा एकदम भयानक परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, भारतीय महिला संघाने विश्वचषक हॉकी स्पर्धा जिंकली. वाक्यातील प्रयोग ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अकर्मक कर्तरी, ऑप्शन नंबर 2 भावे प्रयोग, ऑप्शन नंबर 3 कर्मणी, ऑप्शन नंबर 4 कर्मकर्तरी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 कर्मणी प्रयोग. तर कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा? तर कर्मणी प्रयोगामध्ये जे वाक्यामध्ये कर्म असायलाच पाहिजे आणि जे कर्म असतं ते प्रथमेत असतं. म्हणजेच काय की कर्माला प्रत्यय नसतात आणि कर्त्याला हे प्रत्यय असतात. तर वाक्यामध्ये कर्म कसं शोधायचं? तर जिंकलेली काय आहे इथं? स्पर्धा. आणि जिंकणारे कोण आहेत इथं? भारतीय महिला. तर महिला हे झालं वाक्याचा कर्ता आणि वाक्याचं कर्म झालं स्पर्धा. जिंकलेली काय आहे त्यांनी? स्पर्धा. तर जे कर्म आहे तर कर्माला प्रत्यय आहेत का? तर नाही आहे. कर्म हे प्रथमेत आहे, त्यामुळे इथे आपण म्हणू शकतो की हा कर्मणी प्रयोग आहे. त्यामुळे याचा ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पारिभाषिक, ऑप्शन नंबर 2 पारिभाषिक, ऑप्शन नंबर 3 परिभाषिक आणि ऑप्शन नंबर 4 पारिभाषिक. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 पारिभाषिक. तर पारिभाषिक हा शब्द असा लिहितात. तर पारिभाषिकमध्ये जे रईची वेलांटी आहे पहिली आणि भाषिकची वेलांटी पण पहिली, शीची वेलांटी पहिली. तर असा शब्द हा करेक्ट आहे, एकदम अचूक शब्द आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22वा, दृश्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 सादृश्य, ऑप्शन नंबर 2 देखावा, ऑप्शन नंबर 3 अदृश्य, ऑप्शन नंबर 4 दिखाऊ. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 अदृश्य. तर दृश्य म्हणजे काय, जे आपल्या डोळ्याने दिसते, दिसणारं एकदम, आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अदृश्य. अदृश्य म्हणजे एकदम न दिसणारे, डोळ्याने दृष्टीने न दिसणारं, त्याला आपण अदृश्य म्हणू शकतो. त्यामुळे दृश्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अदृश्य. हा पण सोपा प्रश्न होता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, चोराने चोरीची कबुली द्यावी म्हणून पोलीस त्याच्या रिकामी जागा यासाठी योग्य वाक्प्रचार शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नागदुऱ्या काढतात, ऑप्शन नंबर 2 वाटेला जातात, ऑप्शन नंबर 3 नाकाने कांदे सोलतात, ऑप्शन नंबर 4 पाठीचे धिरडे करतात. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 पाठीचे धिरडे करतात. तर पाठीचे धिरडे करणे म्हणजे काय, की एकदम खूप मारणे किंवा त्याला म्हणू शकतो आपण बेदम चोप देणे. म्हणजेच काय, चोराने चोरीची कबुली द्यावी म्हणून पोलिसांनी त्याला काय केलं, खूप मारलं किंवा एकदम बेदम चोप दिला. तर म्हणजेच काय, त्याचं पाठीचे धिरडं केलं. पाठीचे धिरडं केलं म्हणजे पाठीवर खूप त्याला मार दिला चोराला. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 बी, ऑप्शन नंबर 2 माधवानुज, ऑप्शन नंबर 3 गिरीश आणि ऑप्शन नंबर 4 बालकवी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 बालकवी. तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे जे कवी आहेत त्यांना बालकवी या टोपण नावाने इथे ओळखले जाते. तर जे कवी बी आहे, बालकवी आहेत, त्यांची फुलराणी ही जी कविता आहे ती एक खूप महत्त्वाची कविता आहे, इम्पॉर्टंट गाजलेली कविता आहे. त्यानंतर औदुंबर हे एक आहे पुस्तक. त्यानंतर आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे ही एक गाजलेली कविता आहे त्यांची. आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे, इकडे तिकडे चोहीकडे ही कवी बालकवी यांची खूप गाजलेली कविता आहे, चोहीकडे. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव बालकवी आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, माझे वडील आज गावाला गेले हा वाक्प्रचार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 प्रश्नार्थी, ऑप्शन नंबर 2 विधानार्थी, ऑप्शन नंबर 3 आज्ञार्थी, ऑप्शन नंबर 4 विद्यार्थी.
याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे. तर विधानार्थी वाक्य कसं ओळखायचं की एक विधान केलेलं असतं सिंपल साधं, किंवा त्या वाक्यामध्ये एक काही माहिती दिलेली असते, त्या वाक्याला आपण विधानार्थी वाक्य म्हणतात. आणि विद्यार्थी वाक्य कसं ओळखायचं, तर विद्यार्थी वाक्यामध्ये ज्या वाक्यात कर्तव्य, योग्यता, शक्यता किंवा इच्छा व्यक्त केलेली असते त्या वाक्याला आपण विद्यार्थी वाक्य म्हणतो. आणि आज्ञार्थी वाक्यामध्ये एकतर आज्ञा केलेली असते किंवा विनंती केलेली असते किंवा उपदेश केलेला असतो, त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणतो. आणि संकेतार्थी वाक्यामध्ये जर किंवा तर यासारखे जर संकेत असतील तर त्या वाक्याला संकेतार्थी वाक्य म्हणतो, किंवा त्या वाक्यामध्ये संकेतार्थी वाक्यामध्ये एक अट पूर्ण झाल्यानंतर दुसरी क्रिया घडते किंवा दुसरे कार्य घडते, त्या वाक्याला आपण संकेतार्थी वाक्य म्हणतो. आणि प्रश्नार्थी वाक्य तर सर्वांनाच माहिती आहे की प्रश्नचिन्ह असतं वाक्याच्या शेवटी, त्याला आपण प्रश्नार्थी वाक्य म्हणतो. तर हे वाक्य विधानार्थी वाक्य आपण इथे सांगू शकतो. माझे वडील आज गावाला गेले, हे साधं सिंपल विधान केलेलं आहे आणि किंवा माहिती दिलेली आहे, त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया परत. जर ज्यांनी कोणी पूर्वीचे जे व्हिडिओ आहेत ते पाहिले नसतील तर आपण प्लेलिस्ट तयार केलेली आहे, तर प्लेलिस्टमध्ये जाऊन एकदम पूर्ण डिटेल शिफ्ट वाईज आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तुमच्या मित्रमैत्रिणींना ते व्हिडिओ पाहायला सांगा जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचे जे काही सजेशन आहेत ते कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.